नमस्कार, मी सौ Ragini अजय Kulkarni, नाशिक. Saarth Shri Dnyaneshwari अध्याय अठरावा, ओवी क्रमांक सतराशे एक्कावन्न. आ आ ऐसे श्री निवृत्तीनाथांचे, ऐसे श्री निवृत्तीनाथांचे गौरव आहे जी साचे, गौरव आहे जी साचे, ग्रंथु नोहे कृपेचे, ग्रंथु नोहे कृपेचे, वैभव जिथे, वैभव जिथे, ऐसे श्री निवृत्ती नाथांचे, ऐसे श्री निवृत्ती नाथांचे गौरव आहे जिसाचे, गौरव आहे जिसाचे, ग्रंथु नोहे हे कृपेचे, ग्रंथु नोहे हे कृपेचे, वैभव जिथे, वैभव जिथे, वैभव जिथे. या ओवीचा आपण आता भावार्थ बघूया. जेथे लक्ष्मी तेथे तिचा पती भगवान श्रीकृष्ण व पंडुपुत्र अर्जुन हे तिघे आहेत, तेथे विजय हा निश्चित आहे आणि भरभराट देखील आहे. जेथे तो लक्ष्मीसहित श्रीकृष्ण आहे व जेथे भक्त कदंब अर्जुन आहे तेथे अगदी सहजच सुखाचा आणि कल्याणाचा लाभ आहे. जर श्री व्यासांच्या बोलण्यावर खरा भरवसा असेल तर माझे हे भविष्य अटळ आहे, परंतु यामध्ये काही अन्यथा घडून आले तर मी व्यासांचा शिष्य म्हणून मी म्हणवणार नाही, असे भाष्य हात उभारून तसेच मोठ्याने गर्जना करून संजयाने कुरुनायक धृतराष्ट्र राजासमोर केले. जणू सर्व भारताचा किंवा गीतेचा सारांश हा या गीतेच्या अठराव्या अध्यायातील शेवटच्या म्हणजेच सातशेव्या श्लोकामध्ये वर्णिला आहे. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भू भूतिर्भुवा नीतिमतिर्मम.
अग्नी हा किती जरी मोठा हे कळणार नाही, परंतु तो वातीच्या टोकावर ठेवून त्याच्या उजेडाने सूर्य मावळल्यानंतर त्याची अनुपस्थिती भरून काढण्यासाठी, अंधार दूर करण्यासाठी तो आणावा लागतो. तद्वतच वेद अनंत असून त्याचे सार म्हणून व्यासांनी सव्वा लाख भारत केले व त्याचा सारांश म्हणून गीतेचे सातशे श्लोक आणले. त्याही सातशे श्लोकातील सार या अंतिम श्लोकामध्ये आहे. या एकाच श्लोकाचे विश्वासाने जो चिंतन करीत राहील त्याचे अज्ञान हे समूळ नष्ट होईल. भगवद्गीतेचे सातशे श्लोक म्हणजे गीता काशीची अमृतवृष्टीच समजावी. या सप्तशतीचे म्हणजेच सातशे श्लोक मंत्रांनी प्रतिपादन करण्यास उचित अशी साक्षात भगवती देवीच आहे, जी मोहरूपी महिषासुरास मारून त्याच्या नाशामुळे आनंदाप्रत पोचली आहे. अविद्यारूपी अंधकाराचा नाश करून सूर्यालाही प्रतिज्ञेने जिंकणारे जणू हे सातशे प्रतिसूर्यच मानावेत, जे भगवंत श्रीकृष्णांनी गीतेच्या रूपामध्ये प्रकाशित केले आहेत. संसारी मार्गावर मार्गक्रमणा करणाऱ्यांसाठी, श्रमलेल्या क्षीणलेल्या जीवांसाठी श्रमपरिहारार्थ ही दूरवर पसरलेली द्राक्षवेल झाली आहे. तर भाग्यवान संतरूपी भ्रमरांनी मकरंद सेवन करून या सातशे श्लोकांना कमळरूप आणले आहे. हे सर्वच श्लोक जणू गीतेचे स्तुतिपाठक असून जणू गीतारूपी शहराचा जणू हे कोट किंवा तटबंदी आहे. म्हणून सर्व शास्त्रे येथे राहावयास आली आहेत. गीतारूपी कमळाचा गंध सेवन करणारी ही जणू भ्रमरेच आहेत, अथवा हे श्लोक म्हणजे गीतारूपी समुद्राच्या लाटाच आहेत. अर्जुनरूपी असलेल्या सिंहस्थ पर्वणीतील गीतारूपी गंगेमध्ये सर्व श्लोकरूपी तीर्थांचा येथे संगम झालेला आहे. हे सर्व श्लोक जरी एकापेक्षा एक सरस असले तरी यात डावे उजवे लहान मोठेपणा मात्र अजिबात काहीही नाही. ही श्लोकांची नुसती अक्षरे किंवा पंक्ती नव्हे, तर चित्तास ब्रह्माची प्राप्ती करून देणारे चिंतामणी, कल्पतरू तसेच कामधेनू गायच आहे. दिव्यामध्ये आधीचा नंतरचा, सूर्यास धाकटा वडील, अमृत समुद्रामध्ये खोल उथळ असा भेद होत नाही. तद्वतच गीताशास्त्र व सांगणारे भगवंत श्रीकृष्ण असा भेदाभेद येथे मुळी होतच नाही. गीतेचे अनन्य भावे कौतुक करताना माऊलींचे मन आनंदातिशयाने भरून आले.
त्यांनी अशा अनेकानेक सुंदर रूपकांद्वारे गीता श्लोकांचे तात्पर्याने गीतेची महती वर्णितात आणि श्रोतेही माऊलींसमवेत आनंदसागरामध्ये मुक्तपणे विहार करतात. पुढे माऊली म्हणतात की गीता श्लोक पठणाने जे फळ मिळते ते अर्थज्ञानानेही मिळते. येथेही दुजाभाव नाही, कारण गीता ही साक्षात भगवंताचीच शब्दमय सुशोभित अशी अतिसुंदर मूर्ती आहे, जे ओतप्रोत परब्रह्म स्वरूप आहे. भगवंताचे दयाळूपण काय बरे वर्णावे? अर्जुनाचे निमित्त करून संपूर्ण जगालाच दुर्लभ असा ब्रह्मानंद सुलभ करून ठेवलेला आहे. पार्थरूपी वत्साच्या निमित्ताने संपूर्ण जगास पुरेल असे श्रीकृष्णरूपी गायीने गीतारूपी दुभते दिले आहे. या गीतारूपी गंगेमध्ये जो जीवाभावाने स्नान करतील ते ब्रह्मरूपच होतील. समर्थ दाता जसे कुठल्याही याचकास विन्मुख जाऊ देत नाही, तसेच या गीतेचे औदार्यच असे आहे की तिच्या श्रवणाने, पठणाने व अर्थज्ञानाने मोक्षाशिवाय दुसरे कुठलेही फळ मिळत नाही. व्यासांचे ऐश्वर्य असे की श्रीकृष्ण व पार्थाचा मोकळ्या आकाशात झालेला संवाद त्यांनी तळ हातामध्ये घेतलेल्या फळाप्रमाणे सुलभ केले आहे. जणू आई मुलाला जेवू घालते तेव्हा त्याला सुलभ होईल तसे घास बनवते, तसेच अनुष्टुभ छंदामध्ये रचना करवून स्त्री शूद्र आती सर्वांच्या बुद्धीस कळेल इतके ते सुलभ करून दिले. नादब्रह्म जर वाद्यांमध्ये आले नसते तर तो नाद आपल्या कानांना कसा बरे कळला असता? स्वाती नक्षत्राच्या पावसाच्या पाण्याने जर मोती तयार झाले नसते तर सुंदर रमणींच्या अंगावरती शोभिवंत कशी झाली असती? फुले जर सुगंधयुक्त नसती झाली तर आपल्या नाकांनी सुवास कसा बरे घेतला असता? आश्रय विषय रहित स्वरूपभूत द्रष्टा श्री गुरु जर दृश्यमानास प्राप्त झाला नसता तर उपासकांच्या उपासनेमध्ये कसा बरे प्रविष्ट झाला असता? तसेच अनंत अगणित असे ब्रह्मगीतेच्या मर्यादित सातशे श्लोकांमध्ये जर प्रगट झाले नसते तर ते ब्रह्म कुणास कसे बरे प्राप्त झाले असते? मेघ हा समुद्राचेच पाणी धारण करून पर्जन्यवृष्टी करतो, तरी लोक पाण्यासाठी समुद्राकडे न जाता मेघाकडेच जातात. याप्रमाणे अनंत असे हे ब्रह्म जे वाणीस प्राप्त होत नाही ते जर उत्तम सातशे श्लोकांमध्ये रूप धारण करून येते ते ऐकण्यास किंवा वर्णने करण्यास प्राप्त झाले असते का?
येथे माऊली म्हणतात की व्यासांची पदे पाहता पाहता मी मराठी भाषेच्या रूपाने ऐकण्याच्या मार्गास आणला आहे. हिचा अर्थ वर्णितांना जिथे महर्षी व्यास साशंक होतात तिथे माझी स्थिती काय असेल बरे? पण हा गीता माऊली थोर अशा मुनींसोबतच माझाही स्वीकार करेल, कारण ही महर्षी व्यास व शंकराचार्यांना वाट पुसतच पुढे मार्गक्रमणा करीत आहे. त्यामुळे मी अन्यत्र कोठेही न भरकटता श्री गुरु श्री निवृत्तीनाथांच्या कृपेने इच्छित स्थळी आलो आहे. त्यांच्याच कृपेने माझे श्वास देखील काव्यमय होत आहेत. त्यांच्याच कृपेने मी चित्तसंपन्न असून सर्वतोपरी समर्थ अशा श्री गुरु निवृत्तीनाथांचा अनुग्रहित शिष्य असल्याने मी जर गीतेवर रसालंकारपूर्ण, अर्थगर्भ, विचारगर्भ, तत्वस्पर्शयुक्त असे व्याख्यान जर केले तर त्यामध्ये नवल ते काय? गुरुकृपेच संस्कृत भाषारूपी कठीण किनारे फोडून गीतारूपी गंगेस मराठी भाषेतील अपूर्व सुंदर पायऱ्यांचा घाट बांधून अबाल सुलभ करून या गंगेचे हवे त्यास अवगाहन करता येईल अशी सुलभता दिली आहे. या अध्यात्मग्रंथाचे मल मलविक्षेपरहित तीव्र जिज्ञासावान सुसंस्कृत मनाचे अंतरंगवृत्तीचे श्रोते अधिकारी आहेतच, पण इतर सामान्य लोक देखील रसालंकार, शब्दसौंदर्य, काव्यात्मकता, नादमाधुर्य इत्यादी आकर्षक बाह्य सौंदर्याच्या योगे सुखी होतील. हे श्री गुरु निवृत्तीनाथांचेच मोठेपण सामर्थ्य असल्याने हा ग्रंथू नव्हे तर हे कृपेचे वैभव आहे. हे श्री गुरुकृपेचे कौतुक माऊली अतिशय प्रेमाने वर्णितात आणि आनंदाने म्हणतात की ऐसे श्री निवृत्तीनाथांचे गौरव आहे जी साचे, ऐसे श्री निवृत्तीनाथांचे गौरव आहे जी साचे, ग्रंथू नोहे हे कृपेचे, ग्रंथू नोहे हे कृपेचे वैभव तिथे. ऐसे श्री निवृत्तीनाथांचे गौरव आहे जी साचे, ग्रंथू नोहे हे कृपेचे वैभव तिथे. आजची सेवा संत श्री माऊली चरणी संपन्न. जय जय श्री राधेकृष्ण. धन्यवाद.